काल दिनांक बावीस जून दुपारी एक वाजता आम्ही गावरान गाई चारीत असताना सदर गोदावरी बायोरिफाईन लिमिटेड साखरवाडी या कंपनीच्या विरोधात उपोषण केले होते. त्यांच्या मनात राग धरून कंपनीचे मॅनेजर यांनी राखणदार वॉचमॅन यांना सांगितले की जनावरे चारण्यास मनाई केली आहे. गाई चरत असताना गायांना दगड फेकून हुसकावून लावले. आमच्या लहान मुलास मारहाण केली. हे अमानुष कृत्य का करत आहेत? कारण की ज्या यांच्या पाईपलाईन आहेत, जो केमिकलच्या पाण्याचा स्रोत सोडतात तो आम्ही तिथे कंटिन्यू गाई चारत असतो, म्हणून यांच्या मनात राग धरून ते आमच्यावर काही वॉचमॅन लोक भडकून मारामारीसाठी पाठवतात व शिवीगाळही करतात. यांच्यापासून आमच्या माणसांना जीविताचा धोका आहे. तरीही आम्ही या केमिकलच्या पाण्याचा वा वाचा फोडणार आहे. याच्यात आमच्या जीविताला काही धक्का गाल बोट लागल्यास याला जबाबदार कंपनीचे मॅनेजर व कंपनी जबाबदार राहील. आम्ही समाज कार्यकर्ते प्रशांत रमेश कोरके, प्रमोद मायकल गायकवाड, ज्ञानेश्वर छबू वाडेकर व आमचे समाज कार्यकर्ते नवनाथ भाऊ वाघ, राहणार माहेगाव देशमुख, जोपर्यंत आमच्या जनावरांची भरपाई व पुनर्वसन होत नाही तोपर्यंत हा लढा चालू ठेवणार आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी शेख शफीक मनियार.
स्टार्ट घेतलेली. काल दुपारी एकच्या सुमारास दिनांक बावीस सहा पंचवीस रोजी आम्ही गायरानात जनावरे चारत असताना गोदावरी refinery limited Sakharwadi, chemicals limited Sakharwadi यांचे राखणदार मनात राग धरून आमच्या जनावरांना दगड व काठी मारली त्यांनी. सुद्धा लहान मुलाला बी मारलेले. त्याचा राग त्यांचा कशाचा आहे का, ज्या पंधरा दिवसापूर्वी आम्ही त्यांच्या गेटवर जे उपोषण केले होते त्याचा मनात राग धरून मॅनेजर लोकांनी त्यांना सांगून, अधिकारी लोकांनी सांगून मारहाण करण्यास लावली होती काल. पण त्याचा तो कट आम्ही धुडकावून लावला, कारण त्यांच्या मनात दुसरा बी कट आहे का, जेणेकरून इथं जे पाणी सोडतात ते केमिकलचं, ते आम्ही जनावरे चारत असताना त्याच्यामुळे त्यांना सोडता येईल, त्याच्यामुळे तो बी मनात राग आहे त्यांचा. त्या निषेधार्थ ते आमच्या जनावरांना मारहाण करतात. लहान मुलांना मी मारलं काल त्यांनी. जर उद्या आमच्या जीवाला काही झालं तर याला जिम्मेदार मॅनेजर व कंपनीचे वॉचमन राहतील.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.